5 मिनिट बस ना भैया, बस ना 5 मिनिट, एवढं बोलू दे.
आमदार Abhijeet Patil यांनी जनतेच्या समस्या जाणून घेऊन समस्येचे निराकरण करण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन केले होते. panchayatsamiti kurduwadi येथील सभागृहात jantadarbar पार पडला. madha येथील आमसभेत तत्कालीन अकार्यक्षम तहसीलदारांचे वाभाडे काढल्याने अभिजित पाटलांची आमसभा गाजली होती. आमसभेच्या धर्तीवर jantadarbar पण गाजेल अशी जनतेची आशा होती, परंतु वैयक्तिक पातळीवर गर्दीतील दरबारात किती नागरिकांचे प्रश्न सुटले याचा अंदाज अजून लागू शकला नाही. आपला प्रश्न मार्गी लागेल या अपेक्षेने जमलेली गर्दी पाहता panchayatsamiti असो किंवा अन्य कार्यालय असतील, आपले प्रश्न मार्गी लागतील या अपेक्षेने नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. जनता दरबारासाठी पंचायत समितीकडून पुरेशी बैठक व्यवस्था केलेली नसल्याने आणि योग्य नियोजन नसल्याने नागरिक ताटकळत उभा असल्याचे दिसून येत आहे.
5 मिनिट बस ना भैया, बस ना 5 मिनिट, एवढं बोलू दे यांचं, मग बोलू आपण.
मध्ये जाता जाता तर असं दिसण्यात येतं की फक्त निवेदन स्वीकारलं जातात आणि म्हणजे आम्हाला काय चाललंय पाठीमागं तेच कळत नाही. नेमकं
मुळात आपण जनता दरबारचा अर्थ काय आहे, तर जनतेचा जो निवेदन आहे ते स्वीकारलं पाहिजे. त्या निवेदनावरती संबंधित अधिकाऱ्याला तुमच्या समोरच आपण बघताय की कृषी विभागाचा आहे तर कृषी विभागाला फोन केला, तलाट्याचा आहे तलाट्याला फोन केला, सर्कलचा सर्कलला, bdo साहेब इथं आहेत, त्यांच्या TPO, ग्रामसेवक, घरकुलाचा विषय आहे ज्याला हप्ता मिळत नाही, ज्याचे ज्याचे विषय आहेत वैयक्तिक. आता घरकुलाचा एखाद्याचा हप्त्याची अडचण आहे तर ती सगळ्याला सांगून का उपयोग आहे का? त्याचा सोडवणे प्रश्नच काम आहे. आता एक जणांनी नोंद धरत नाही तर ती नोंद त्याला धरायला लावणे, जनता ज्या आलेल्या प्रश्नाचं त्या माणसाचं निरसन करणे. ज्यावेळेस सार्वजनिक प्रश्न येतील त्यावेळेस सार्वजनिकरित्या बोललं जातं. त्यामुळे निवेदन घेऊन त्या प्रत्येकाच्या निवेदनाचा मार्ग लावून सोडवून देण्याचं काम करू आहे.
निवेदन घेऊन काम सुरू आहे मान्य आहे, पण आम्हाला तिथंही कळत नाही की
आता जे पर्सनल विषय चालू आहेत ते आता पर्सनलचे घेतोय, सार्वजनिक ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्हाला कळवतो, तुम्हाला बोलवतो. आता जे विषय आलेत ही सगळे ही प्रत्येकाच्या रस्ता, शेतरस्ता, नोंद हीच विषय आहे. ते घरकुल माझं मिळालं नाही, नोंद धरली नाही,
यापूर्वी ज्यावेळेस jantadarbar झाले तर ते माईकमधनं जातात.
तो आमसभा होती. ऐका, ही काय माहित आहे का, आमसभा वेगळी आणि jantadarbar काय आहे, मी प्रत्येक सोमवारी मी माढ्यात असतो, त्यावेळेस पंचायत समितीत का घ्यायचं तर पंचायत समितीच्या रिलेटेड बरेच विषय आहेत जी मी माढ्यातनं kurduwadiला पाठवण्यापेक्षा त्यावेळेस kurduwadiत घेतले. मागच्या आठवड्यात आपण बघितलं असेल तर मी रोपळ्याला घेतला होता.
म्हणजे प्रत्येक आठवड्यात 15 दिवसात एका मोठ्या गावात घ्यायचं, जेणेकरून आजूबाजूच्या गावाचा तिथं प्रश्न मिटेल. तिथं अधिकारी असतात, तिथल्या तिथं त्याचा मार्ग लागतो. याचा अर्थ असा आहे की आपल्याला त्या लोकांना तालुक्याला जाऊन तिथं काम होत नाही, ते काम सोडवण्याचं काम करतोय आपण. हे आमसभा वेगळी, ही jantadarbar म्हणजे आलेल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न ऐकून घेतला पाहिजे. आमसभेत काय होतं, जनरल बोललं जातं, जनरल विषयावर होतं. तर त्या प्रत्येक माणसाचा प्रत्येक विषय संपेपर्यंत बसतोय आम्ही. नाही, आता ज्याचे जेवढे आहेत तेवढे सगळे संपवू ना आपण विषय. एखाद्याचे 2 प्रश्न आहेत, 4 प्रश्न आहेत, तर त्याचे सोडावं तर लागतील ना. नाही, आता जे वैयक्तिक प्रश्न आहेत ना, दोघांचे असतील तर दोघांचे सोडवू, काय अडचण नाही.
एकंदरीत आम्हाला म्हणायचं काय की जर ती माईक मधनं झाले.
माईक मध्ये पण सांगू, आम्हाला काय अडचण नाही. माईक मध्ये बी सांगायला काय अडचण नाही. सोडवू ना. आता नोंद एक जणाही धरत नव्हती, ती तर वैयक्तिक प्रश्न आहे, त्याला आपण काय सांगणार आहे? सांगू ना, काय अडचण नाही.